नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की काही शेतकरी नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या योजनेमधून राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून अपात्र केलं जात आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर या नमो शेतकरीच्या आणि पीएम किसानच्या पुढील हप्त्यासाठी पात्र व्हायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण तुम्हाला नमो शेतकरी आणि पीएम किसान संदर्भात कोणतीही अडचण येऊ नये यासाठी. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या पुढील हप्त्याच्या तारखेसंदर्भात सुद्धा, याचबरोबर हे पुढचा हप्ता येण्याकरता तुम्हाला कोणतं काम करायचं आहे, कोणते तीन काम, कोणतं ते नवीन एक काम करायचं आहे, त्याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि पीएम किसान संदर्भात महत्त्वाचा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम म्हणजे फार्मर आयडी. फार्मर आयडी म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र आणि तुमच्याकडे अद्यापर्यंत फार्मर आयडी म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र नसेल तर लवकरात लवकर सीएससी केंद्र चालकाच्या मार्फत तुम्ही हे फार्मर आयडी काढू शकता काढू शकता कारण की फार्मर आयडी शिवाय तुम्हाला नमो शेतकरी आणि पीएम किसानचा पुढचा हप्ता येणार नाही, हे मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. याचबरोबर तुमचा लँडचा प्रॉब्लेम, आधार सीडिंगचा प्रॉब्लेम आणि केवायसीचा प्रॉब्लेम तिन्हीपैकी एक जरी नो नो असेल तर तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचे पुढील हप्ते येणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला हे सर्व प्रॉब्लेम्स दुरुस्त करायचे आहेत. लँडचा प्रॉब्लेम तुमचा जर असेल तर तुम्ही तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय किंवा तुमचा तालुका कृषी अधिकारी कार्यालय कार्यालय या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचा प्रॉब्लेम्स दुरुस्त करू शकता. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर आता पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे, ती म्हणजे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक प्रश्न विचारला जात होता, तो म्हणजे दादा पीएम किसानचा जे काय एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारीला येणार आहेत, मग आता नमो शेतकरीचा सहावा सहावा हप्ता चोवीस फेब्रुवारीला येणार का, म्हणजे हे दोन हप्ते एक, एकत्र येणार का, तर याची शक्यता आहे का? तर याची शक्यता शंभर टक्के आहे. आणि नमो शेतकरीचा सहावा आणि पीएम किसानचा एकोणीसावा हे दोन्ही हप्ते एकत्र राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आपल्या महाराष्ट्र राज्यातील पीएम किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्यासाठी राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पात्र आहेत आणि तेवढेच नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्यासाठी सुद्धा तेवढेच शेतकरी पात्र आहेत. त्यामुळे नमो शेतकरीचे दोन हजार आणि पीएम किसानचे दोन हजार असे एकूण चार हजार रुपये चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. याचबरोबर शेतकरी बांधवांना तुमच्या मनामध्ये एकच प्रश्न पडलेला होता, तो म्हणजे नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या निधीमध्ये काही वाढ झालेली आहे का किंवा इथून पुढे होणार आहे का? तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की पीएम किसानचं अद्यापर्यंत पीएम किसानच्या निधीमध्ये कोणतीही वाढ झाली नाही, परंतु राज्य सरकार राज्य सरकार नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वाढीच्या बाबत काही तरतूद करण्याच्या तयारीमध्ये आहे. कारण की त्यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना वचन दिलं होतं की नमो शेतकरीच्या निधीमध्ये वाढ होईल आणि सहा हजार नऊ हजार रुपये आणि जे काही शेतकऱ्यांना दोन हजार रुपयाचा हप्ता येत होता तो तीन हजार रुपयाचा येईल अशा पद्धतीचं वचन शेतकऱ्यांना महायुती सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, येणारा आता राज्याचा अर्थ अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीमध्ये वाढ होण्याबाबतची तरतूद केली जाणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. परंतु पीएम किसानचं जर आपण जर पाहिलं तर निधीच्या निधी निधीमध्ये कोणतीही वाढ या देशाच्या बजेटमध्ये करण्यात आली नाही. नुकतंच देशाचं बजेट जाहीर झालं आणि परंतु निधीच्या वाढीबाबत कोणतीही तरतूद करण्यात आली नाही. परंतु शेतकरी बांधवांना सगळ्यात महत्वाचं म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, परंतु अद्यापर्यंत झालेली नाही. आता निधीमध्ये वाढ झाल्यावर डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न करेल, परंतु सध्या तुम्हाला नमो शेतकरीचा सहावा आणि पीएम किसानचा एकोणीसावा हे दोन्ही हप्त्याचे चार हजार तुम चार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. याच्यासाठी तुम्हाला महत्वाचं काम करायचं आहे, ते काय करायचं ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला फार्मर आयडी काढायचा आहे. आता जरी तुमच्याकडे सध्या जरी फार्मर आयडी नसेल तर या दोन चार दिवसामध्ये या पंधरा वीस दिवसामध्ये काढून घ्या. परंतु जरी तुमच्याच्यानं काढणं जरी नाही झाला तर तुमचा नमो शेतकरीचा एकोणीसावा आणि पीएम किसानचा सॉरी नमो शेतकरीचा सहावा आणि पीएम किसानचा एकोणीसावा हे दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणारच, परंतु त्याच्या पुढच्या हप्त्यासाठी मात्र तुम्हाला अपात्र केलं जाऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला फार्मर आयडी काढणं अत्यंत बंधनकारक आहे. याचबरोबर तुमच्या सातबाराला तुमचा लिंकिंग सातबारा सुद्धा लिंक करून घ्या आधार कार्डशी, ते सुद्धा महत्वाचं आहे. कारण की शासनाच्या माध्यमातून जे काही नवीन ॲग्रीस्टेक योजना आणली आहे त्या ॲग्रीस्टेक योजनेच्या माध्यमातून तुम्हाला फार्मर आयडी शेतकरी शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढणं अत्यंत बंधनकारक आहे आणि महत्वाचं सुद्धा आहे. त्यामुळे तुम्हाला फार्मर आयडी काढणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर फार्मर आयडी काढून घ्या आणि पीएम किसान आणि नमो शेतकरीसाठी पात्र राहा. त्यामुळे हे संपूर्ण अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि जर आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.